हे खाली आहे ना ते
लय चेचलं ते. हे असा गेलं.
बाबा, ते आगाऊपणा पहिले तर लय मोठा करून बसले तुम्ही.
गुरु, असं नाही करू गंदेपणा. कर ते टी शर्ट कर खाली, जर्सी कर खाली. खेळ ना आत्यासोबत, पिसवाईसोबत खेळ ना. पाय बदमाश. मम्मी सारखंच दिसते हा, मम्मी सारखेच डोळे बंद होते. हास बरं गुरु. मम्मीच दिसते, मम्मी, लक्ष्मी मम्मी, लक्ष्मी मम्मीच दिसते. अरे अरे, उठून बस. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? आम्ही पण एकदम मजेत आहो. त्या लिंबूच्या इन्सिडेंट नंतर थोडंसं आम्ही म्हणजे असं विचारात पडलेलो आहो नेमकं. पण असो, आज भाऊबीज आहे, आज चांगला दिवस आहे. तर घरी पाहुणे आलेले आहे. माझी लहान नणंद, तिची मुलं आलेले आहे. काय रे बाळा? बरं बरं, थांब, त्याला भाजीपोळी जेवायला पाहिजे. आणि आज म्हणजे असं झालेलं आहे की घरी आज अजून एक इन्सिडेंट झाला. तर म्हणजे आमचे बाबा आहे ना, जेव्हापासून पॅरालिसिस गेला आहे बाबांना, तेव्हापासून काय माहीत काय झालं की ते काही झालं, असे हसतात हसतात एक तर मागे पडतात किंवा असे साईडने पडतात. असे आपण आनंदात हसतो की नाही, काही कॉमेडी झाली किंवा काही गुरु वगैरे बोलला त्यांना, तर ते असे हसतात, किंवा आपण काही बोललो तर हसायची गोष्ट असते तर हसतो, तेही हसतात, तर हसता हसतात पडतात ते. त्याच्यामुळं काय झालं आज ना, खूप बेकार झालं. म्हणजे आज हसता हसता मागं इकडे तिकडे नाही पडले, डायरेक्ट पलंगावर बसले, पलंगावरून डायरेक्ट तिथंच पडले खाली जमिनीवर आणि भटकन पडले, दात सगळे वगैरे लागले आणि हा चेहरा सुजला. तर तुम्हाला दाखवतो मी.
लागलं.
हे खाली आहे ना
लय चेचलं ते. हे असा गेलं थोडं गेलं.
खाली वरच्याले कमी आहे, हे इथं लागला जास्त, तिथून रक्त चाललं ते.
हे दात खाली इकडे रुतून आले.
मग नेलं होतं दवाखान्यात, दवाखान्यातून आणलं त्यांना, तर टाके लागले आहे तिथे, चार टाके लागले आहे वाटते बहुतेक.
बाबा, ते आगाऊपणा पहिलेच तर लय मोठा करून बसले तुम्ही.
टाके लावले काय?
किती टाचे लागले ते?
चार.
सांगितलं का तुम्हाला त्यांना?
मुले अंदाज वाटला ना तो.
अंदाज समजला नाही.
सांगितलं नाही.
पकडू हे.
कधी घ्यायच्या गोळ्या?
हा.
आता गोळ्या कधी घ्यायच्या ते पाहून घे.
संध्याकाळच्या गोळ्याचं नाही दाखव.
त्यांचे पाकिट आहे तिथं, त्या पाठीमागं आहे ना.
तर असं आहे, त्यांना तिथे लागलं, एवढी मोठी तिथं चीर पडली. इथं दोन एक ठिकाणी म्हणजे खालचे दातही हलून राहिले आणि ते हे दातं इथं लागले, ते चांगलीच लंबी चीर होती ते आडवी तिडवी. तर हे लावलं तिकडे, काय म्हणते त्याला, तर टाके लावले. असं आहे, घर बसलं आहे आमचं. आता बाबा मोठे चांगले धडधिपकाट आहे ना, पण ते काय माहिती काय थोडंसं हसता हसता ते खूप हसतात आणि हसता एक तर त्यांचा श्वास वर नेतात, नाही तर पडतात आणि असे तोंडावर पडले, खूपच बेकार लागलं त्यांना ते. आणि आमचे बाबा असे आहेत, दिसते एवढे मोठे, पण जर त्यांना तापही आला ना तर रडतातच डायरेक्ट. जो रडत होते मग सकाळी खूपच वाईट वाटे. तर आता बरं आहे आणि घरी आणलं आहे, आता आराम करून राहिले. पण एक गोष्ट अशी झालेली आहे की आता कसं आहे, आईच्या डोक्यात त्या दिवशी लिंबू निघालं, आज बाबा पडले. कोणालाही वाटते असं, पण होणारी गोष्ट होतच असते. मी आईला तेच समजवलं, आई जरी अशा करण्या जर अशा सक्सेस झाल्या असत्या ना, तर प्रत्येक घरात एक एक कर्नाटक असतं, प्रत्येकावर कोणाला कोणावर करणी केली असती घरात बसून. बरोबर नाही का माझी गोष्ट? जर अशा गोष्टी सक्सेस झाल्या असत्या, मी हे नाही म्हणत की सक्सेस होत, मला मी याच्यावर विश्वासच ठेवत नाही, सरळ सांगतो. कसं आहे, आपण आपलं माइंड निगेटिव्ह नाही होऊ द्यावं लागत, पॉझिटिव्ह राहावं लागते. आता असं वाटते आपल्याला की बा आताच लिंबू दिसलो ना, आता बा 2 दिवसांनी बाबा पडले, कोणाला वाटते बा ह्या गोष्टीचं लिंक तर नाही आहे. माझे आई बाबा जुने विचाराचे आहे. बाबाला तर मी सांगितलं नाही, आईला म्हटलं आई असं काहीच नसते, तुम्ही हे डोक्यात काही विचार घालू नका, बाबा नेहमीच पडते म्हटलं हसता हसता, पण ते पलंगावरच पडन इकडे असं म्हणजे असं लुडकून जाते. पण आज काल ते असे भटकनच पडले. आईला समजवलं, पण आईच्या डोक्यात तरी ते चालूच आहे. आता आम्ही मी आहे, मी आईच्या डोक्यातून ते खूळ काढतो बरोबर, पण तेच आहे ना, तर भीती वाटते अशा गोष्टींची. पण असं कोणावर करू नये आणि ह्या गोष्टी सक्सेस होत नाही. सक्सेस झाली जर अशी कधी तर ते कर्म तर भोगावं लागते इथल्या इथे, कर्म कुठे जात नाही. तुम्ही कोणाचं एवढंसं मन दुखवाल तर तुमचं मन दुखणारच आहे. मी पण कधी कधी विचार, मी स्वतः मी अशी विचार करतो, काय एकदम विचार येते की अरे यार मी तर अशी कोणासोबत वागली नसन काय, म्हणून आज मला माझ्यासोबत ही व्यक्ती अशी वागून राहिली. मग मी एक्सेप्ट करतो, शांत राहतो. मी खूप मोठा गुण शिकली आयुष्यात, एक्सेप्ट सगळी सिच्युएशन एक्सेप्ट आणि पॉझिटिव्ह राहायचं, माइंड निगेटिव्ह होऊ द्यायचं नाही, स्वतःशी खूप प्रेम करायचं. आईला तेच म्हटलं मी, आई कोणी काही करू आपल्या घरावर काहीच होत नाही, चांगला विचार करा तुम्ही, काहीच होत नाही. हे बाबा म्हटलं पडले, म्हटलं ते हसता हसता पडले, असं काही वेगळं तर काही झालं नाही एकदम की बा जसं असतं ना कधी कधी बा हे दुखते ते दुखते, डॉक्टरजवळ जातो, इकडे जातो तिकडे जातो, काहीच नसते, माहीतच नाही राहत कोण दुखून राहिलं, तर असं तर काही झालं नाही ना म्हटलं. पडले, टाके लागले इथं, म्हटलं आई शांत राहा म्हटलं. त्याचा याच्याशी लिंबाचा आणि याच्याशी काहीच कन्सल्ट नाही.
तर असं झालं, घरी आलेले आहे पाहुणे, आता चालू होणार आहे भाऊबीज. चला. सईने आणलं ताट. ये ये बस तिथं, ये गुरु, चल हे घे, बस इथं. ए ए, मारू नको, मारू नको तिला. हा नुसतं मारा पिट्या, मारा पिट्या. ए ए, तिच्या अंगावर तांदूळ टाकून राहिला तू. घे, चल बस इकडे, बस इथं बस, मांडी घालून बसते. पण पॅन्ट कोणता घातला? गंदा पॅन्ट घालून घेतला त्यानं. असं बस, मांडी घाल. हा चल घे. पाणी टाकलं तिच्या? हा पाय ना. ए चल, आणि फोटो फोटो काढ तुम्ही. इकडे पहा, इकडे पहा. ए सर सई, तू बेल्ट लावायचा, मला खूप राग येते. गुरु इकडे पाहायचो. समोर बेटा थोडी थोडीशी. नाही मारत ग, आपला भाऊ आहे ना, छोटा भाऊ. वाह वाह, क्या बात है. <laughs> या टी शर्टवरचा पॅन्ट नाही घातला त्यानं. हा बम्मू, ए बाई इकडे बाई, घे इकडे पा, दोघं जण इकडे पा. चारताना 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 हात काढ ना, हात काढ ना. हा इकडे पा गुरु, इकडे पा. <laughs> खाऊ दे त्याला, खाऊ दे, खाऊ दे. हा घे ना, असं याने ओवाळा लागते. हे जे असते ना, याने याने ओवाळ ते. हे नाही तर मग हे इथं दोन ठेवले आहे ना मी, ते दोन ते गोल गोल. बरं यानेच ओवाळ, ओवाळ. ठेवून दे. चल थांब ना गुरु, गुरु पाया पड दीदीच्या. हा अय मान डोकं ठेव ना, डोकं. बस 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 ना दीदी, विधी दीदी ओवाळते ना, बस ना. <laughs> समोर आहे अशी आहे. पप्पा कुठे गेले? द्या ना मग आता. बरं ठीक आहे ना, ओवाळू दे सगळ्यांना. हे आमची मोठी पोरगी, मोठी दीदी. इकडे पाय विधी, गुरु इकडे पाय.
तशी मोठी आहे म्हणा, तशी
काय अजून काय?
नाही नाही, त्याच्यात थोडं थोडंसंच घे, थोडंसंच घे, थोडंसं. नाही खात नाही, राहू दे, राहू दे. ते यानं वाढून घे. सुखाचे ठेवा म्हणा. हा छोटी दीदी.
माझं नाव थोडं ना माहित त्याले.
हा, असं नाही, छोटी म्हणते तो. गुरु इकडे पाय, दीदी विधी छोटी इकडे पाय ओवाळताना. बस एवढं काय? हां हां, अच्छा पाय ना काय.
अरे वा, क्या बात है मेरा बच्चू. नाही नाही, आता खूप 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 मिठाया खाल्ल्या त्यांना खूप. दीदीच्या पाया पड गुरु. इकडे पाय, इकडे विधी छोटी. हां, ताटात टाकून दे. अशा ताटात टाकायचे. पाजो ते आगीवर नको ठेवू. हा, ठीक आहे, चला. लहान ननदबाई आल्या होत्या आणि त्यांनी मग ओवाळलं मला आणि यांना. संगीताबाई आल्या नाही, कारण त्यांची ते त्यांच्या इवयाची म्हणजे तब्येत खराब असल्यामुळे त्या काही आल्या नाही. त्या असत्या तर मग तर धाम धूम धाम धूम असते. ह्या आल्या आता संध्याकाळी आणि ओवाळलं आम्हा दोघांना. हा, तर अशी झाली आमची ते भाऊबीज आणि असा झाला तो इन्सिडंट. तर तुम्हीच मला सांगा की अशा गोष्टी असतात का आणि की नसतात अशा गोष्टी, की नेमकं काय असते? पण मी जे बोलली ते बरोबर आहे ना, की त्या लिंबाचा आणि बाबाचा पडण्याचा काहीही संबंध नाही आहे. बरोबर आहे की नाही? आता काय सांगू तुम्हाला, काही काही गोष्टी मी सांगत नाही सोशल मीडियावर, पण मी आता ते सांगणार आहे, कारण की मी कसं आतापर्यंत अशी व्लॉग टाकत आली, soft soft vlog, daily daily daily. पण कधी कधी काही गोष्टी सोशल मीडिया याच्यासाठी मांडणं जरुरी असते की आपल्याला म्हणजे तुमच्यासारखे काही असे लोकं असतात की त्यांना नेमकं काय असते त्या गोष्टीबद्दल माहीत असते. म्हणजे हेच गोष्ट नाही, कुठली पण एखादी, किंवा कधी कधी आम्ही समजा मी कुठल्या गुंताळ्यात असली, काही सुचत नाही किंवा मी माझा प्रॉब्लेम जर सोशल मीडियावर मांडला तर तुम्ही त्याचं काही सोल्युशन सांगू शकता एखादं. याच्यामुळे आता तरी मला तरी वाटते की आता मी अशा गोष्टी थोड्याफार आता मांडत जाईन. मी खूप असं वाटते बा जाऊ द्या ना, कशाला काही कोणी काही आपल्याला म्हणन, मी खूप अशी हे करते. पण नाही, आता एकदम शेअरिंग राहीन प्रत्येक गोष्टी, म्हणजे ज्या कन्फ्यूज असतात आम्हाला आणि काही आम्हाला समजत नाही त्याच्याबद्दल, अशा काही गोष्टी तर नक्की आम्ही ते आता ब्लॉगमध्ये पण तुम्हाला सांगणार आहे. तर मला नक्की सांगा बरं, आजच्या इन्सिडेंटचा आणि त्या लिंबाचा काही संबंध असू शकते का, है ना? तर असा होता आजचा छोटासा व्लॉग आणि कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.